नमस्कार मित्रांनो, Akash Rathod poetry YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या कवितेचा टायटल, विजय झाल्याशिवाय रणांगण सोडायचं नाही. जिथे आपली कदर नाही तिथे कधी जायचं नाही. जिथे आपली कदर नाही तिथे कधी जायचं नाही. जे आपल्याला पचत नाही ते कधी खायचं नाही. ज्यांना खरं सांगितल्यावर राग येतो त्यांची मनधरणी करत बसायचं नाही. जे एकदा नजरेतून उतरले, जे एकदा नजरेतून उतरले त्यांचा त्रास करून घ्यायचा नाही. वेळ पाहून बदलतो त्याला मित्र बनवायचा नाही. लाख संकटे आली तरी कधी हार मानायचं नाही. होय मित्रा, विजय झाल्याशिवाय रणांगण सोडायचं नाही. अन्यायाविरोधात लढायला कोणालाही घाबरायचं नाही. आपल्यावर प्रेम करणाऱ्या जिवलग साथीला कधी सोडायचं नाही. धन दौलत गाडी बंगला किती असू द्या, गर्व कधी करायचं नाही. होय मित्रा, विजय झाल्याशिवाय रणांगण सोडायचं नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि संघर्षांचंच रणांगण आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि संघर्षाचं रणांगण आहे. अपयश आल्यावर सगळेच नाव ठेवतात. अपयश आल्यावर सगळेच नाव ठेवतात, पण यश भेटल्यावर मला माहीत होतं तू करशील असं म्हणतात. हार मात्र मानायची नाही आणि विजय झाल्याशिवाय रणांगण सोडायचं नाही. तर मित्रांनो, कशी वाटली ही कविता नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया नवीन कवितेसह, तोपर्यंत काळजी घ्या व स्वस्थ राहा.